हार्मोन्स म्हणजेच संप्रेरक ही आपल्या शरीरामध्ये ग्रंथींद्वारे तयार होणारी रासायनिक संदेशवाहक आहेत. आपल्या शरीरामध्ये ज्या विविध प्रकारच्या संस्था आहेत त्या संस्थांचं काम सुरळीत चालण्यासाठी हे हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये तयार होत असतात आणि विविध शारीरिक कार्यांचं ते नियमन करत असतात. आता आपल्या शरीरात या ज्या ग्रंथी आहेत, ज्या संप्रेरक तयार करतात, या ग्रंथींचं वेगवेगळ्या प्रकारे वर्गीकरण केलेलं आहे. त्यातलं मुख्य वर्गीकरण म्हणजे या बहिस्त्रावी ग्रंथी असतात, काही ग्रंथी या अंतस्त्रावी ग्रंथी असतात आणि काही ग्रंथी या मिश्र स्वरूपाच्या असतात. आता प्रत्येक हार्मोनचं एक ठराविक काम असतं आणि जेव्हा शरीराचं काम सुरळीत चालू असतं, या हार्मोन्सचं जे नियोजित कार्य असतं ते कार्य ते ते हार्मोन्स पार पाडत असतात. आता ही कार्य जर तुम्हाला थोडक्यात सांगायची झाली तर कुठली कुठली असतात, तर शरीराची वाढ होणे, शरीराची झीज भरून काढणे, चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम, ॲपेटाईट म्हणजे भूक लागणे, आपल्या शरीराकडून वेळोवेळी ताणतणाव जे येतात त्या ताणतणावाला दिला जाणारा प्रतिसाद ज्याला स्ट्रेस रिस्पॉन्स असं म्हणतात, रोगप्रतिकार शक्ती आहे, मानसिक आरोग्य, तुमचे मूड,
लाल रक्तपेशींची निर्मिती.
रिप्रॉडक्शन म्हणजे पुनरुत्पादन, ही सगळी शरीराची जी कामं आहेत ती या हार्मोन्सद्वारे पूर्ण केली जातात. आता जेव्हा आपल्या शरीराचं काम किंवा सगळ्या संस्थांचं काम हे व्यवस्थित चालू असतं तेव्हा ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, ते जाणते अजाणतेपणी आपल्या शरीरामध्ये हे काम चालूच असतं. पण जेव्हा हार्मोनल इम्बॅलन्स होतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे आजार डोकं वर काढायला लागतात आणि वेगवेगळ्या संस्थांवरती याचा परिणाम होऊ लागतो. या सगळ्या हार्मोन्सपैकी एका किंवा दोन हार्मोन्सचं जरी काम बिघडलं तरी त्याचा परिणाम ह्या शरीरातल्या वेगळ्या वेगळ्या संस्थांवरती होत असतो. तर हे हार्मोनल इम्बॅलन्स नेमकं कशामुळे होतं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर चारुता कोपरकर, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. प्रत्येक माणसाला, त्यातल्या त्यात महिलांना आयुष्याच्या वेगळ्या वेगळ्या टप्प्यांवरती या हार्मोनल इम्बॅलन्सचा अनुभव येतच असतो. प्युबर्टी म्हणजे वयात येणे, पाळी सुरू होणे, प्रेग्नन्सी, रजोनिवृत्ती या आयुष्याच्या वेगळ्या वेगळ्या टप्प्यांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतच असतो. पण तो हार्मोनल इम्बॅलन्सची एक फेज असते आणि ती फेज गेली की परत या हार्मोन्सची जी पातळी आहे ती नॉर्मल आणि सुरळीत होत असते किंवा व्हायला पाहिजे. पण काही काही वेळा असं होत नाही आणि इतर काही कारणांबरोबरच या टप्प्यांमध्ये सुद्धा तुमच्या हार्मोन्सचा बॅलेन्स हा बिघडलेलाच राहू शकतो. तर हा हार्मोनल इम्बॅलन्स होण्याची 5 मुख्य कारणं मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यातलं सगळ्यात पहिलं कारण आहे अयोग्य आणि अपुरा आहार. आता अयोग्य आणि अपुरा आहार म्हणजे काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शरीराला जेवढी गरज आहे त्या गरजेपेक्षा कमी प्रमाणात आहार घेणं. दुसरं म्हणजे तुमच्या शरीराला जेवढी गरज आहे त्या गरजेपेक्षा जास्त आहार घेणं आणि त्यातल्या त्यात तोही अयोग्य आहार घेणं. अयोग्य आहार म्हणजे काय, तर साखर, मैदा, प्रोसेस्ड फूड, पॅकबंद डब्यांमधलं फूड, चिप्स, तळलेले पदार्थ, स्ट्रीट फूड असा अयोग्य आणि जास्त प्रमाणात आहार घेणं किंवा मग शरीराची वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डाएटद्वारे तुमच्या शरीराची उपासमार करणं. हायपोथायरॉइडिझम सारख्या आजारांमध्ये तुम्हाला भूक कमी लागते, त्यामुळे अशा आजारांमध्ये अन्न पदार्थांचं गरजेपेक्षा कमी सेवन करणं, अयोग्य वातावरणामध्ये राहणं, काही प्रकारची आजारपण, आतड्यांचे विविध प्रकारचे आजार, अशा काही कारणांमुळे आपण अयोग्य आणि अपुरा आहार घेत असतो आणि हेच हार्मोनल इम्बॅलन्स होण्यासाठीचं प्रमुख आणि मुख्य कारण सुद्धा समजलं जातं. या अशा प्रकारच्या आहारामुळे आपल्या शरीरामध्ये अंतर्गत सूज निर्माण होते आणि अंतर्गत सूज वाढली की इस्ट्रोजन नावाच्या हार्मोन्सची पातळी सुद्धा वाढते आणि याच्यामुळे चयापचय शक्ती बिघडते, वजन वाढ होते. तसंच याचमुळे आपल्या यकृताचं जे काम आहे, आपल्या शरीरात तयार होणारे विषारी पदार्थ बाहेर टाकून द्यायचं जे काम आहे त्याच्यामध्ये सुद्धा बिघाड होते आणि या वाढलेल्या इस्ट्रोजनच्या पातळीमुळे महिलांमध्ये पाळीच्या तक्रारी सुरू होतात. पाळीच्या तक्रारी म्हणजे काय, तर पाळीच्या वेळी अतीव वेदना होणं, पाळी यायच्या 2-2 आठवडे आधीपासनं खूप त्रास होणं, ज्याला आपण PMS असं म्हणतो, अँझायटी, मूड चेंजेस, इरिटॅबिलिटी म्हणजे चिडचिडेपणा आणि मग त्यातच काही महिलांना थायरॉइडच्या ग्रंथींचे आजार होण्याचा सुद्धा धोका असतो. त्यामुळे तुम्ही जर बघितलं असेल तर यातल्या बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्या आपण योग्य आहारामुळे टाळू शकतो. दुसरं महत्त्वाचं कारण आहे high percentage of body fat, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये वाढलेलं चरबीचं प्रमाण. हे सुद्धा हार्मोनल इम्बॅलन्स होण्यासाठी महत्त्वाचं धोकादायक घटक समजला जातो. बॉडी फॅट वाढल्यामुळे परत शरीरामध्ये स्ट्रेस निर्माण होतो आणि त्यामुळे कॉर्टिझॉल नावाचं हार्मोन अतिप्रमाणात तयार व्हायला लागतं, त्याची पातळी शरीरामध्ये वाढते आणि याचा दुष्परिणाम इन्सुलिन हार्मोनवर आणि रक्तातल्या साखरेच्या पातळीवर होतो. ती वाढते आणि तुम्हाला टाईप 2 डायबिटीज होण्याचा धोकासुद्धा वाढतो. आणि याच वाढलेल्या बॉडी फॅट आणि कॉर्टिझॉलच्या वाढलेल्या प्रमाणामुळे तुमच्या थायरॉइड हार्मोनवरती सुद्धा त्याचा परिणाम होतो आणि मग तुम्हाला हायपोथायरॉइडिझम सारखे आजार उद्भवण्याचा धोका वाढतो. हार्मोनल इम्बॅलन्स होण्याचा तिसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे सततचा ताणतणाव. क्रॉनिक स्ट्रेस म्हणजे तुम्ही कंटिन्युअसली सतत जर टेन्शनमध्ये असाल किंवा स्ट्रेसमध्ये असाल तरी तुमच्या शरीरामध्ये कॉर्टिझॉलचं प्रमाण वाढतं आणि हार्मोनल इम्बॅलन्स होण्याचा धोकासुद्धा वाढतो. आता या कॉर्टिझॉल नावाच्या हार्मोनबद्दल मी सतत बोलतीये किंवा तुम्ही 2-3 वेळा हे नाव ऐकलंय. हा कॉर्टिझॉल नावाचा जो हार्मोन आहे तो अतिशय गरजेचा हार्मोन आहे. त्याची पातळी जेव्हा नियंत्रणात असते त्यावेळी वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला शारीरिक मानसिक जे ताण येतात त्या ताणाचं नियोजन करण्यासाठी किंवा त्या ताणाला सामोरं जाण्यासाठी आपल्याला या हार्मोनची गरज असते. पण त्याची जर पातळी गरजेपेक्षा जास्त वाढली तर मग तो बऱ्याच आजारांना निमंत्रण देऊ शकतो. तर हा सततचा ताणतणाव तुम्हाला कशा कशामुळे येऊ शकतो? तर ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये तुमचं रिलेशन जर चांगलं नसेल तर जे टॉक्सिक वातावरण तयार होतं त्याचा तुमच्या मनावर जो ताण येतो किंवा तुम्ही अतिप्रमाणात व्यायाम करताय, अतिप्रमाणात शारीरिक श्रम करताय, त्यावेळी तुम्हाला जो ताण येतो शारीरिक किंवा मानसिक ताण, किंवा तुम्हाला काहीतरी इमोशनल ट्रॉमा झाला असेल आणि त्या ट्रॉमातनं तुम्ही जर बाहेर पडले नाही किंवा पडू शकत नसाल तर त्यावेळी या कॉर्टिझॉल नावाच्या हार्मोनचं प्रमाण किंवा पातळी आपल्या शरीरात वाढतच जाते, गरजेपेक्षा जास्त तयार होतं. आणि मग परत तेच, मग पाळीच्या तक्रारी, थायरॉइडचे आजार, वजन वाढ किंवा पाळीच्या वेळी खूप जास्त प्रमाणात वेदना होणे किंवा PMS आहे म्हणजे मग चयापचय शक्तीमध्ये बिघाड होऊन तुमचं वजन वाढतं किंवा तुमच्या पोटाभोवती चरबी वाढू शकते किंवा तुमच्या रक्तातल्या साखरेचं प्रमाण वाढू शकतं आणि तुम्हाला टाईप 2 डायबिटीसचा धोका होऊ शकतो. तुमची रोगप्रतिकार शक्ती याच्यामुळे कमी होऊ शकते आणि थायरॉइड ग्रंथींचे आजार होऊ शकतात, कारण याचा परिणाम थायरॉइड हार्मोन्सवरती सुद्धा होत असतो. चौथा धोकादायक घटक आहे या ज्या एंडोक्राईन ग्लँड्स आहेत त्या ग्लँड्सच्या कार्यावरती परिणाम करणारे बाह्य घटक, एक्सटर्नल एजंट्स किंवा इन्व्हायरमेंटल टॉक्झिन्स, ज्याला एंडोक्राईन डिसरप्टर्स असं सुद्धा म्हणलं जातं. तर आता हे पर्यावरणामधून, बाह्य गोष्टींमधून आपल्या शरीरात प्रवेश करणारे जे विषारी घटक आहेत ते आपण पूर्णपणे टाळू शकत नाही, पण आपल्याला या गोष्टींची जर माहिती असेल तर आपण हे बऱ्याच प्रमाणात टाळू शकतो. यातला पहिला घटक आहे BPA, ज्याला बिस्फिनॉल ए असं म्हणतात, जे प्लास्टिक कंटेनर्स किंवा प्लास्टिकचा आपण जो वापर करतो किंवा टीन्स असतात, या टीनमधनं आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतो. तर ह्याच्यावर उपाय काय आहे? तर प्लास्टिक आणि टीनचा वापर टाळायचा, पॅकबंद डबाबंद पदार्थ खाणं टाळायचं, काचेच्या, स्टीलच्या किंवा मातीच्या भांड्यांचा उपयोग करायचा. दुसरा विषारी घटक आहे parabens. Hair care products, hair colours, shaving lotion, काही प्रकारची मॉइश्चरायझर्स, ही जी काही मेकअपशी रिलेटेड किंवा स्किन केअर, हेअर केअरशी रिलेटेड प्रॉडक्ट्स असतात, याच्यामधून हे विषारी घटक आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतात. तिसरा घटक आहे थॅलेट्स. हे थॅलेट्स आपल्या शरीरामध्ये फ्लोअर क्लीनर्स, शॅम्पू, सोप्स किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे साबण, हेअर स्प्रे याच्यातनं आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतात. तर अशा प्रकारचे हेअर केअरचे प्रॉडक्ट्स किंवा शॅम्पू जे आहेत किंवा फ्लोअर क्लीनर्स जे आहेत त्याच्यासाठी तुम्ही ऑर्गॅनिक किंवा नॅचरल गोष्टींचा वापर वाढवू शकता आणि या गोष्टींचा वापर तुम्ही कमी करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॅग्रन्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे परफ्युम्स, हेवी मेटल्स जसं की लेड आहे, मर्क्युरी, आर्सेनिक, मोल्ड असे वेगवेगळ्या प्रकारचे विषारी पदार्थ आपल्या शरीरामध्ये बाह्य घटकांमधनं प्रवेश करू शकतात. तर हे घटक आपण काही प्रमाणामध्ये चेंजेस करून आपल्या शरीरामध्ये ह्याचा प्रवेश आपण टाळू शकतो. पाचवा महत्त्वाचा घटक आहे काही प्रकारची औषधं. आपल्याला जर कुठल्या प्रकारचा आजार असेल, काही प्रकारची संक्रमणं असतात, ही संक्रमणं झाली की काही प्रकारची औषधं आपल्याला घ्यायची असतात. या औषधांची आपल्याला गरज असते, पण ही औषधं जर तुम्ही सतत आणि खूप जास्त काळापर्यंत जर घेत राहिलात तर त्याचा दुष्परिणाम आपल्याला दिसून येतो. म्हणूनच काही औषधांचा वापर हा डॉक्टरांना विचारूनच करायचा. आपल्या स्वतःच्या मनाने कुठलीही औषधं जास्त काळासाठी घेणं योग्य नाहीये. त्यामुळे विनाकारण आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही औषधं घेणं तुम्ही टाळू शकता. काही काही वेळा गर्भनिरोधक ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्यांच्या अतिवापरामुळे सुद्धा थायरॉइड ग्रंथीवरती परिणाम होऊन तुम्हाला हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम सारखे आजार होऊ शकतात. किंवा काही मानसिक आजार असतात जसं की डिप्रेशन आहे, एन्झायटी आहे, याच्यासाठी सुद्धा काही औषधं दिली जातात. पण ही औषधं जर तुम्ही जास्त काळासाठी घेत राहिलात तर त्याचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होतो, ग्रंथींवरती होतो आणि मग हार्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम तुम्हाला होऊ शकतो. या अँटी डिप्रेसंट गोळ्यांचा परिणाम हा तुमचा इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन, टेस्टोस्टेरॉन नावाची जी सेक्स हार्मोन्स आहेत त्याच्यावरती होऊ शकतो. किंवा स्टेरॉइड्स आणि अँटी इन्फ्लामेटरी जी औषधं आहेत त्या औषधांचा अतिवापर केल्याने सुद्धा याचा धोका होऊ शकतो. आता मी वर तुम्हाला जे 5 धोकादायक घटक सांगितलेले आहेत, पहिला कुठला आहे? अयोग्य आणि अपुरा आहार.
तुमच्या शरीरामध्ये वाढलेलं high percent of body fat, chronic stress, endocrine disruptors म्हणजे विषारी पदार्थ जे बाह्य गोष्टींमधनं आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात, आणि पाचवा घटक आहे काही प्रकारची मेडिसिन्स. आता मी ही जी तुम्हाला कारणं सांगितलेली आहेत त्याशिवाय सुद्धा हार्मोनल इम्बॅलेन्स होण्यासाठी बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. त्याच्यामध्ये काही आजारपण असतात, जसं की ट्यूमर्स आहेत, ॲडिनोमाज आहेत, काही ऑटो इम्युन कंडिशन्स आहेत, एंडोक्राईन ग्लँड्स आहेत, त्याच्यामध्ये होणारं मालफंक्शन आहे, किंवा काही
जेनेटिक प्रीडिस्पोझिशन्स.
ज्याला आपण अनुवांशिक पूर्वस्थिती असं म्हणतो, किंवा काही प्रकारचे आजार आहेत त्याच्यामुळे सुद्धा हार्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला शंका असेल किंवा काही सिम्पटम्स असतील, जसं की PMS आहे किंवा तुमची वजन वाढ झालेली आहे अचानक किंवा तुम्हाला थकवा जाणवत असेल, तर अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे जे बरेच प्रकारचे धोकादायक घटक आहेत त्या घटकांमुळे होणारा हार्मोनल इम्बॅलन्सचा धोका आपण योग्य आहार आणि जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणले तर आपण याचा धोका कमी करू शकतो आणि ही परिस्थिती कंट्रोलमध्ये आणू शकतो. तर कुठल्या प्रकारचा आहार घेऊन आपण हा धोका टाळू शकतो याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होईल. आणि असाच एक छान व्हिडिओ घेऊन लवकरच भेटूया. Thank you.